नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील सोनगाव सात्रळ या गावामध्ये तीन बंधू मिळून ह्या ज्यावेळेस कुटुंबातली एक बाग पाहायचा योग आला, त्यामध्ये डॉक्टर शशिकांतजी पन्हाळे साहेब असतील किंवा संतोषजी पन्हाळे साहेब असतील किंवा कृषी अधिकारी श्रीकांतजी पन्हाळे साहेब असतील आणि त्यांची आई आणि वडील या ठिकाणी मेहनत करणारी यंत्रणा असेल किंवा इथं कामगार करणारे विठ्ठलराव असतील, ही सगळी मंडळी ज्या वेळेस या शेतामध्ये काम करत असताना एक स्टार्टपासून एक मेहनतीची फळं पिकवताना त्यांना वेगळा आनंद होतो. आणि ज्यावेळेस आनंद हा होतो की योग्य बाजारपेठेपर्यंत तो माल पोचला किंवा त्याला त्या शेतीमालाला चांगलं मोल त्याला जागेवरती भेटलं, त्यावेळेस आनंद वेगळा असतो. परंतु आज इम्रान भाईंनी महाराष्ट्रामध्ये पहिला सौदा माझ्या नजरेमध्ये, कारण मी सगळीकडले अंदाज घेत असतो, एक गेल्या 2-4 दिवसापूर्वी हा सौदा झाला, त्यावेळेस 211 रुपयांनी हा सौदा जागेवरती सरसकट झाला. म्हणजे त्याच्यामध्ये कुठलंही शॉर्टिंग नाही, काय नाही, हा असा सरसकट सौदा केला. खरं तर आपण पाहतो की जागेवरती 30% रिजेक्शन, 40% रिजेक्शन, पण या बागेमध्ये भलेही माल हा संपूर्ण चांगला आहे, परंतु कुठं चंद्राला सुद्धा डाग असतात, पण तुम्ही ह्याच्यातनं सुद्धा थोडा माल बाहेर काढू शकला असता, पण तुम्ही सरसकट माल घेतलाय. आणि इम्रान भाई आज तुमच्याबरोबर निलेशराव बरोबर आहेत, निलेश शिंदे बरोबर आहेत, पण तुम्ही त्यांना हा माल देत असताना एवढ्या रेटमध्ये देत असताना तुमचा एक काय आत्मविश्वास आहे, एवढा रेट तुमचं देण्याचं धाडस काय, आणि असा रेट दिल्यामुळं किंवा आमच्या युट्यूब चॅनलच्या ह्याच्यामुळं तुम्हाला काही त्रास होतोय का, हे मला पहिल्यांदा सांगा.
नाही, त्रास तर काही नाही, आनंदच आहे आम्हाला. त्यांना रेट जरी दिला असेल ना, तर आम्ही जेव्हा गार्डनमध्ये आलो तर गार्डन हा जो गार्डन आता रोज आम्ही 10 ते 12 गार्डनला रोज व्हिजिट करत असतो, पण त्या गार्डनपैकी आम्हाला हा गार्डन असं सापडला की या गार्डनला आम्ही कमीत कमी 10 ते 12 व्हिजिट केले. त्याच्यानंतर या गार्डनचा आमचा सौदा झाला. आणि दुसरी गोष्ट प्रामाणिकपणे सांगतो की ह्या बागेमध्ये आपला जरी 150 ग्राम प्लसचा सौदा झालेला असला तरी या बागेमध्ये 200 प्लसचाच माल आहे आणि पुढची साईज 600, 700, 800 ग्रामपर्यंत असल्यामुळे तर याला जो वाजिब रेट पाहिजे होता, जो आमच्या मनाला पण स्वीकारत होता का भाऊ या मालाचा हा दाम आहेच, याला 211 दिलेच पाहिजे आणि शेतकऱ्याचा दर्जा वाढवलाच पाहिजे. तर त्या हिशोबाने आम्ही मार्केट पण रेट वाढवण्यासाठी आणि मार्केट स्टेबल ठेवण्यासाठी या मालाचा सौदा केला. आणि जेणेकरून आमचे जे निलेश शिंदे साहेब आहेत ते आत्ता इथं नाही आहे, पण त्यांनी पण या मालाचा दर्जा ओळखला, माल ओळखला, आमच्या शब्दाला त्यांनी किंमत दिली, शेतकऱ्याच्या मेहनतीची दाद दिली आणि हा माल इथून मलेशियापर्यंत पोहोचवला, याचा आम्हाला निश्चित आनंद आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पण हाच विचार करा का मालाचा दर्जा बनवा, माल चांगला बनवा, तुम्हाला नक्कीच रेट भेटणार आहेत. असं नाही का तुमच्या मालाला रेट भेटणार नाही, पण असं पण करू नका का आपला माल 400, 350, 400 ग्रामपर्यंत आहे आणि आपल्या अपेक्षा 211ची अपेक्षा असलीच पाहिजे कुठल्या पण शेतकऱ्याची. पण नुसतं रेट लावून धरण्यापेक्षा आलेला जर मुबलक भाव तुम्हाला जर भेटत असेल जागेवर तर तुम्ही जागेवर सौदे करा.
व्यापारी व्यवस्थित आहे मार्केटमध्ये. आज रोजी चांगले व्यापारी आपल्या मार्केटमध्ये, आपल्या भागामध्ये चांगले बाजार समिती. आता मार्केट पण आपलं एकदम योग्य रेट देत आहे. आज पन्हाळे डॉक्टरचं स्वतःचं रिजेक्शनचं कॅरेट 5,500 रुपये गेलेलं आहे आणि आम्ही घेतलेलं रिजेक्शन हा सुद्धा 5,000 मध्ये गेलाय, काय 4,500 मध्ये गेलाय.
खऱ्या अर्थानं एक लक्षात घ्या की ऑगस्टच्या ह्या पहिल्या टप्प्यामध्ये कधी रेट आम्ही पाहिले नव्हते, ह्यांनी पाहिले नसेल, कुणी पाहिले नसेल. जुलै महिना तसा मंदीचाच असतो, आंबा असतो आणि नंतर जसा जसा ऑगस्ट येतो तसा रेट वाढत जातात. पण साधारणतः 15 ऑगस्टच्या पुढं रेट अपेक्षित होते, 15-20 ऑगस्टच्या पुढं. परंतु आज ह्या पहिल्या टप्प्यातच हा रेट एवढा मिळणं कदाचित युट्यूब चॅनलमुळं आम्ही काही संभाव्य पुढचे फायदे तोटे हे आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो आणि शेतकरी बांधव सुद्धा बऱ्यापैकी त्याचा अभ्यास करत असतो. मग ज्यावेळेस आता हा युट्यूब चॅनल माझ्या मते डॉक्टर साहेब आपण पाहत असाल, मग युट्यूब चॅनलमुळे तुमच्या सुद्धा अपेक्षा अशा वाढत गेल्या असतील. पण ज्यावेळेस तुमच्या अपेक्षा वाढतात त्यावेळेस यांच्याही अपेक्षा असतात की आपल्याला 2 रुपये कमी मिळावे. परंतु आज हा सौदा करत असताना ह्या युट्यूब चॅनलमुळे तुम्हाला त्रास झाला?
नाही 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 नाही, या युट्यूब चॅनलमुळे मला बिलकुल त्रास नाही झाला. उलट आमचं ऍड झालंय, आमचं मार्केटमध्ये नाव झालंय. दुसरी गोष्ट, तुमच्याबरोबर आम्ही उभं राहणं हे आमचं लय मोठं भाग्य आहे. तर तुमच्या व्यक्तिमत्व KD Chaudhari पुण्याच्या मार्केटचे मालक आज आमच्या सर्वसाधारण माणसांमध्ये उभे, याचा आम्हाला आनंद आहे.
पहिली गोष्ट मी धन्यवाद त्या व्यक्तीला देण्यासाठी आलो होतो की जो सौदा केलेला आहे, ज्यांनी केलेला घेतलेला आहे, घेणारा आणि देणारा या माणसाला आपण भेट द्यावी. याच्यामध्ये कुठलाही माझा फायदा नसावा. मला एक समाधान यासाठी होतंय की संपूर्ण
का आपला माल 400 350 400 ग्राम पर्यंत आहे आणि आपल्या अपेक्षा 211ची अपेक्षा असलीच पाहिजे कुठल्या पण शेतकऱ्याची. पण नुसतं रेट लावून धरण्यापेक्षा आलेला जर मुबलक भाव तुम्हाला जर भेटत असेल जागेवर तर तुम्ही जागेवर सौदे करा. व्यापारी व्यवस्थित आहे मार्केटमध्ये. आज रोजी चांगले व्यापारी आपल्या मार्केटमध्ये, आपल्या भागामध्ये चांगले बाजार समिती. आता मार्केट पण आपलं एकदम योग्य रेट देत आहे. आज पन्हाळे डॉक्टरचं स्वतःचं रिजेक्शनचं कॅरेट 5,500 रुपये गेलेलं आहे आणि आम्ही घेतलेलं रिजेक्शन हा सुद्धा 5,000 मध्ये गेलाय, काय 4,500 मध्ये गेलाय.
खऱ्या अर्थानं एक लक्षात घ्या की ऑगस्टच्या ह्या पहिल्या टप्प्यामध्ये कधी रेट आम्ही पाहिले नव्हते, ह्यांनी पाहिले नसेल, कुणी पाहिले नसेल. जुलै महिना तसा मंदीचाच असतो, आंबा असतो आणि नंतर जसा जसा ऑगस्ट येतो तसा रेट वाढत जातात. पण साधारणतः 15 ऑगस्टच्या पुढं रेट अपेक्षित होते, 15-20 ऑगस्टच्या पुढं. परंतु आज ह्या पहिल्या टप्प्यातच हा रेट एवढा मिळणं कदाचित युट्यूब चॅनलमुळं आम्ही काही संभाव्य पुढचे फायदे तोटे हे आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो आणि शेतकरी बांधव सुद्धा बऱ्यापैकी त्याचा अभ्यास करत असतो. मग ज्यावेळेस आता हा युट्यूब चॅनल माझ्या मते डॉक्टर साहेब आपण पाहत असाल, मग युट्यूब चॅनलमुळे तुमच्या सुद्धा अपेक्षा अशा वाढत गेल्या असतील. पण ज्यावेळेस तुमच्या अपेक्षा वाढतात त्यावेळेस यांच्याही अपेक्षा असतात की आपल्याला 2 रुपये कमी मिळावे. परंतु आज हा सौदा करत असताना ह्या युट्यूब चॅनलमुळे तुम्हाला त्रास झाला?
नाही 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 नाही, या युट्यूब चॅनलमुळे मला बिलकुल त्रास नाही झाला. उलट आमचं ऍड झालंय, आमचं मार्केटमध्ये नाव झालंय. दुसरी गोष्ट, तुमच्याबरोबर आम्ही उभं राहणं हे आमचं लय मोठं भाग्य आहे.
तर तुमच्यासारखे व्यक्तिमत्व KD Chaudhari पुण्याच्या मार्केटचे मालक आज आमच्या सर्वसाधारण माणसांमध्ये उभे आहे, याचा आम्हाला आनंद आहे.
पहिली गोष्ट मी धन्यवाद त्या व्यक्तीला देण्यासाठी आलो होतो की जो सौदा केलेला आहे, ज्यांनी केलेला घेतलेला आहे, घेणारा आणि देणारा या माणसाला आपण भेट द्यावी. याच्यामध्ये कुठलाही माझा फायदा नसावा. मला एक समाधान यासाठी होतंय की संपूर्ण आता सचिनराव शिंदे असतील, इथं बाळासाहेब गोरे असतील किंवा आम्ही असेल, आणि माझे गुरु बापूसाहेब पिंगळे ज्यांनी ह्याला नाशिकमध्ये ज्या वेळेस खऱ्या अर्थानं मार्केटची गरज होती त्यावेळेस मार्केट उभं केलं आणि एक मोठं दालन उभं करत असताना माझ्यासारख्याला त्यांनी सल्ला दिला की माझ्याकडे येणारा माल तुमच्याकडे कसा वाढता येईल आणि तुम्ही शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल ह्या भूमिकेत जा, आणि मला राहतेच्या ह्या राहुरीच्या पलीकडला माल तुम्ही खेचा आणि मला अलीकडला माल आम्ही खेचू, असे मला 2007 साली त्यांनी मला वक्तव्य केलं, अर्धा तास वेळ दिला आणि त्यांनी मला घडवलं. मी यांना कुठेतरी सल्ला दिला, हे घडले आणि ही साखळी कुठेतरी महाराष्ट्रात एक चांगल्या विचाराची तयार झाली. म्हणून माझे गुरु मी नेहमी बापूसाहेब पिंगळ्यांचं नाव घेतो, कारण बापूसाहेब पिंगळ्यांच्या मुळं मी घडलो, माझ्यामुळं अजून काही माणसं घडली, पण महाराष्ट्रात नाही. मला बापूसाहेबांनी राजस्थानात नेलं, मला गुजरातमध्ये नेलं आणि उद्या अजून एक दोन राज्यामध्ये जाण्याचा आमचा विचार आहे. मग आम्ही ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस कसा गेलो कुठं गेलो तर नक्की सांगू, परंतु आमचे गुरु जिथं सुरू तिथं आम्ही मागे यायला तयार राहतो. पण या सगळ्या भावनेतनं माझं एकच सांगणं आहे की आज जागेवरचा घेणारा हा माणूस सुद्धा आपल्याला गरजेचा आहे, मार्केटमध्ये स्पर्धा करणारे आडते हे सुद्धा आम्हाला गरजेचे आहेत. नुसता KD Chaudhari हा एकटा माल विकू शकत नाही, कारण पिकवणारे बी तेवढेच आपल्याला महत्वाचे आहेत की उद्याची बागाची लागवड झाली पाहिजे आणि ती लागवड झाल्यानंतर असे अनेक देश आहेत की तिथं आपला माल पोहोचवायचा आहे आणि ते माल मिळत नाहीये. अशा क्वालिटीचा युरोपपर्यंत किंवा मलेशियापर्यंत, दुबई असेल किंवा बांगलादेश असेल, नेपाळ असेल, या मालाचं डिमांड आहे आणि आज देशामध्ये सुद्धा खाणारा वर्ग पुढे जातोय. तर माझी नम्र विनंती आहे की जे कोण युट्यूब चॅनल पाहत असेल त्या युट्यूब चॅनलवाल्यांना मी एकच हे पाहणाऱ्यांना एकच सांगेल की असे डॉक्टर शशिकांत पन्हाळे सारखे, श्रीकांत पन्हाळे सारखे आणि संतोषराव पन्हाळे सारखे एक विचाराची कुटुंबातली आपली एक कुटुंब पद्धत असणारी अनेक गावामध्ये काम करणारी मंडळी आहेत. त्यांनी एक माणूस मार्केटिंगमध्ये पाहावा, एक मार्केटिंगमध्ये संशोधन करणारा माणूस पाहावा आणि एकाने शेती करावी. या भावनेतनं आपण ह्या कुठेतरी पिकाकडे पाहावं. आपण आपल्या डबक्यात पाहतोय, आपल्या डबक्यात माझ्या शेजारीची मोठी बाग चांगली का माझी चांगली बाग, महाराष्ट्रात जा नाही तर मला राजस्थानमधलं विसरा, गुजरातमधलं विसरा, मी तुम्हाला चांगले चांगले शेतकऱ्यांच्या भेटी घालून देईल. आणि उद्याच्याला भविष्यातला माल आपला हा देशाच्या बाहेर कसा जाईल या पद्धतीने आपण नक्कीच पाहूया. मी आज शेतकऱ्याचं, पन्हाळे कुटुंबियाचं खरं मनापासून धन्यवाद व्यक्त करेल की आज माझे 7-8 वर्षापासूनचे शेतकरी आहेत, परंतु आज मला एक या ठिकाणी त्यांनी निमंत्रित केलं आणि मी त्यांना हक्काने सांगितले मी तुमच्याकडे येतो आणि आज या बागेमध्ये येऊन घेणारा, देणारा आणि आम्ही विकणारे हे सगळे एकत्रित मिळून व्हिडिओ बनवतोय. अशा व्हिडिओ तुम्हाला महाराष्ट्रात नाही देशात कुठं पाहायला भेटणार नाही, असं या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.